नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhinav Studiesमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, दोन हजार एकोणीस वर्षाआधी वनरक्षक भरती ही बारावी पास आणि धावणे यावर होत असे. परंतु वन विभागामध्ये फक्त मैदानीच नाही तर स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आवश्यक आहेत असं शासनाच्या लक्षात आल्यानंतर शासनाने लेखी परीक्षा आधी आणि नंतर मैदानी चाचणी अशा प्रक्रिया अवलंबायला सुरुवात केली. शासन निर्णयानुसार एकशे वीस गुणांची लेखी परीक्षा आणि ऐंशी गुणांची मैदानी चाचणी या स्वरूपाची परीक्षा ही शासनाने घेण्यास सुरुवात केली. दोन हजार तेवीसमध्ये नवीन शासन निर्णयानुसार सरळ सेवेच्या सर्वच परीक्षा टी सी एस व I B P S या कंपन्यांकडे देण्यात आल्या. कंपनीने सुद्धा पुढे याच नियमानुसार परीक्षा घेतली, परंतु एकशे वीस प्रश्नाऐवजी साठ प्रश्नांची ही परीक्षा झाली. साठ प्रश्न असून एकशे वीस गुण हे त्यावेळी देण्यात आले. ऐंशी गुण मैदानासाठी ठेवण्यात आले. मित्रांनो, येणारी वनरक्षक भरती ही सुद्धा याच पॅटर्ननुसार असणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी याच पॅटर्ननुसार अभ्यास करणे आवश्यक आहे. टी सी एसकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षा या पोलीस भरती किंवा एम पी एस सीपेक्षा काहीशा वेगळ्या असतात. म्हणजे उदाहरणार्थ, विशिष्ट घटकावर पुन्हा पुन्हा प्रश्न येतात, प्रश्नांचा पॅटर्न तोच असतो. काही घटकाखालील प्रश्न एकदम सोपे तर काही घटकाखालील प्रश्न एकदम अवघड टाकण्याचा टी सी एसचा इतिहास आहे. वनरक्षक भरतीमध्ये इतर परीक्षांपेक्षा तुलनेत सोपा पॅटर्न असतो. त्यामुळं विद्यार्थ्यांनी विनाकारण अवघड मार्गाने जाऊ नये व अवघड अभ्याससुद्धा त्या ठिकाणी करू नये. झालेल्या प्रश्नांचा अभ्यास करणे अत्यावश्यक आहे. प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण करणं अत्यावश्यक आहे. त्याशिवाय परीक्षेला सामोरं जाणं योग्य होणार नाही. त्यानुसार आम्ही आमच्या Abhinav Studies या चॅनलवरती वनरक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या दृष्टिकोनातून नवीन सिरीजला सुरुवात करणार आहोत. तर आपण पाहत राहा Abhinav Studies. मित्रांनो, आपण आमचं Abhinav Studies हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा आपल्या सर्वांना आव्हान आहे, विनंती आहे की आपण आमच्या Abhinav Studies चॅनलला सबस्क्राईब करावं. तसंच या चॅनलला आपल्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअरसुद्धा करावं. पाहत राहा Abhinav Studies.